नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक सव्वीस जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र झारखंडमध्ये असून ते हळूहळू उत्तर पश्चिम दिशेस सरकत छत्तीसगडमधून, मध्य प्रदेशमधून उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता आहे. सदर कमी दाबाच्या क्षेत्राची माहिती मी राज्यातून पहिल्यांदा दिनांक सात जुलै रोजी दिली होती. त्याबद्दल दहा जुलैला आणखीन एकदा माहिती दिली होती व सांगितले होते की जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यात चांगल्या पावसाची शक्यता असे सांगितले होते. त्याप्रमाणे राज्यात सध्या पाऊस पडत आहे. सदर कमी दाबाच्या प्रभावामुळे आज नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच चंद्रपूर, तसेच यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच अमरावती, तसेच अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, नाशिक जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, तसेच डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, कोकणात, तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, लातूर, बीड जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच नांदेड या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. एखादे दुसरे ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, तसेच अहिल्यानगरचा उत्तर पूर्व भाग, तसेच वाशिम, परभणी, हिंगोली, तसेच अकोला जिल्ह्याचा इतर भागात, यवतमाळ, बीड, लातूर या जिल्ह्याच्या इतर भागात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच सांगली तसेच अहिल्यानगरच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात कुठे हलका ते मध्यम तर कुठे मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, आज रात्री उशिरा किंवा उद्या सकाळपर्यंत अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात व नाशिक जिल्ह्याच्या मालेगावमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.